सोशल मीडियावर बायकोवरती कविता ऐकायला मिळाली. कविता माझी नाही, पण मनाला भावली म्हणून शेअर करत आहे. कवितेचं नाव आहे बायकोच असते ग्रेट, बायकोच असते ग्रेट. वाद तसा नेहमीचाच, विधान आहे थेट. नवरा असला बेस्ट तरी बायकोच असते ग्रेट, बायकोच असते ग्रेट. महिनाभर कष्ट करून कमवून आणतो पगार, नवरा महिनाभर कष्ट करून कमवून आणतो पगार आणि त्या पैशाला श्रद्धेने बायकोच देते आकार, बायकोच देते आकार. कमविलेल्या पैशांनी जर भरले असते पोट, कमविलेल्या पैशांनी जर भरले असते पोट, तर रात्रीच्या जेवणात वाढली नसती का 500ची नोट, रात्रीच्या जेवणात वाढली नसती का 500ची नोट. आई बाप भाऊ बहीण सारं काही सोडून येते आणि आपल्या संसारासाठी बायको तिच्या स्वप्नांचा त्याग करते, स्वप्नांचा त्याग करते. नवरा नावाच्या परिघाची व्यास असते बायको, संसाराचा ध्यास आणि श्वास असते बायको. रखरखत्या वाळवंटातील बायको म्हणजे सुंदर भेट आणि नवरा असला बेस्ट तरी बायकोच असते ग्रेट, बायकोच असते ग्रेट. नवरा आणि बायकोचं हे नातं असं आहे मित्रांनो की हे एका वाहनाची दोन चाके आहेत <coughs> आणि दोघं चाकं जर व्यवस्थित चालली तरच संसार हा सुखाने आणि आनंदाने होत असतो. आणि गणिताप्रमाणे आपला संसार हा आनंदी आणि सुखमय होत असतो. असं म्हणतात की संसारात सुखाची बेरीज, संसारात सुखाची बेरीज, दुःखाची वजाबाकी, अपेक्षांचा भागाकार आणि निराशेचा गुणाकार जर केला तर निश्चित संसार हे सुखाने आणि आनंदाने होणार नाही का हो? होईल ना. आपण नेहमी सोशल मीडियावरती पाहत असतो की बायकोवरती असंख्य टीका टिप्पणीचे मेसेज येत असतात. तिला नेहमी टीकेला सामोरं जावं लागत असतं आणि आईचं नेहमी कौतुक होत असतं. पण आपण आपली आई म्हणजे आपल्या वडिलांची पत्नी आहे, वडिलांची बायको आहे आणि आपली बायको म्हणजे आपल्या मुलांची आई आहे. त्याच्यामुळे बायको ही जननी आहे, माता आहे, आई आहे. तिला महत्व मिळायलाच पाहिजे. आणि तुम्ही विचार केला का हो की आपण जेव्हा जीवनात जगत असतो, आपल्याला जर घर सोडून 10-15 दिवस बाहेर जावं लागलं तर आपण कंटाळतो. आपल्याला घरी कधी जाऊ आणि कधी नाही असं होतं. आपल्याला विरह सहन होत नाही. आणि आपली बायको तिचा स्वतःचं घर, आईवडिलांचं घर सोडून आपल्या घरात कधी येते आणि कधी रममाण होते ते कळतच नाही. आपल्या घराला आपलं घर पण माणूस ती आपल्यासाठी भांडत असते, आपल्याशी झगडत असते, आपल्याला म्हणत असते की संसाराकडे लक्ष द्या. संसार वास्तविक बायकोचा एकटीचा असतो का?
नाही ना? आपला सुद्धा हौस असतो ना? पण ही देवाने स्त्रियांना दिलेली नैसर्गिक देणगी आहे की त्या प्रत्येक गोष्टीला आपलं समजतात, प्रत्येक गोष्टीला आपलं मानतात आणि त्यासाठी जगत असतात. स्त्रियांचं आयुष्य कसं असतं माहिती का? जीवन जगावे कसे, चंदन जगते जसे, स्वतः झिजत असते व दुसऱ्याला मधुगंध देत असते. तशाच बायको असतात हो, आयुष्यभर चंदनासारखं झिजत असतात आणि आपल्या संसाराला मधुगंध प्राप्त करून देत असतात आणि महत्व प्राप्त करून देत असतात. त्याच्यामुळे बायकोचं अनन्यसाधारण महत्व आहे. तिच्यावर कधीही टीका किंवा टिप्पणी करू नका.